जळगाव येथे मित्रांनो, अर्जंट असा चला.
हा, उलटा झालाय का? हा.
लागले अर्जंट. ते कसल्या रोडला भ्या वाटतंय ना, भ्या वाटतंय.
हा. हा.
हा,
चालतंय ना एकदम ना.
इकडे हिर आहे, फास्ट गेल तर हिरी.
हा, कुत्रा कुत्रा आला याला.
हा
डॉन डॉन.
हा ना, त्याला कोण भेटतो या मालकाच्या मागा लागला. हाड हाड घ्या हाड.
ए, नाही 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 नाही.
अर्जुन बाबर म्हणून आहे या. रेस्क्यू करू पहिला गेला. ए, पळ बुबराव, ये.
हा, कुत्रा माग.
ध्यान ठेवा, ध्यान तिकडं.
आणि मित्रांनो तिथं मा I I I I I काय करलाय? असं नाही, असं नाही, असं नाही, भिवू नका.
अंगावर यायला आता.
अंगावर यायलाय
आता आलतो इकडे पळून वय खाल्ले होय की आलता इथं.
काय सांगताय? आणि मामांचं अभिनंदन मित्रांनो. आता सोडा त्याला, सुट्टी मी नाही देत, काय नाही देत त्याला.
आता आहे का? हो.
तुम्ही हलवल्यामुळं तो थांबला
नाही हलवलं, नाही नाही हलवलं.
नाही, तुम्ही हलवल्यामुळं तो थांबला ना.
हा, पाठी हलवत होतो असं.
कसलं वाईट भक्ष्य खाल्लेलं आहे, लहान बेबी कोबरा आहे.
खोबरं
मामांचं अभिनंदन. खरा वाचवला असा तुम्ही साप. त्याला पाट्या हलवल्यावर त्याच्यावर केंद्रित झालाय, तुमच्या लक्षात आलं
सर सर्कस करतो तू तेव्हा ती.
बघा ना. त्याचा त्याला बोजा सुद्धा उचल ना, एवढा वाईट आहे खाल्ला या.
हाड हाड घे, हाड हाड हाड
हाड हाड घे. आणि मित्रांनो हा बघा बेबी कोबरा लहान, किती भक्ष्य त्याने खाल्ले.
हाड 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 घे.
हाड तुझं काम नव्ह, तू तुझं रामनाम सत्य होईल.
हे मुलाचं बाई.
बघायचं नसते लहान बाळांना.
नागच आहे.
नागच आहे.
सुंदर असा स्पेक्टिकल बघा मित्रांनो, छान असा नागच आहे. आणि मामांच्या लक्षात आलं बरोबर. चला त्याला घराकडेच घेऊया. माझी स्टिक घ्या,
काय खाल्लं असेल? ते स्टिक स्टिक घे. चला तू तुमच्या अंगावर येईल तिकडं.
स्टिक घ्या, चला. मी नाही येऊन देत, माझी स्टिक आणा. चला चला घराकडे चला आता, काय प्रॉब्लेम नाही.
चल खालतू
त्यानं एवढं भक्ष्य खाल्ला या की त्याचं फुटील असं खाल्लाय मामा.
तू साईडला हो.
तिकडे साईडला होतो,
असून दे असून दे असून चला सावकाश, काही गडबड नाही आता. त्याला धरलाय तो जात नाही आता कुठं.
साईडला हो म्हणतो तर तिकडे साईडला होतो. या याला. हा?
तू टाका तिथं.
काय खाल्लंय, काय खाल्लंय ते काय दिसतोय? जा जाऊ नको मोर तर माग.
तिकडे न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण हा नाग साप.
हे सोनूला विचारा, सोनू काय म्हणते बघा, कुठं होता विचारा.
खरंच शेतकऱ्यांना साप वाचवलेला आहे आणि त्याच्यात विष येतंय न्यूरोटॉक्सिक. आणि त्यानं काहीतरी असं आजरण खाल्लेलं आहे की
तू वरड
काहीतरी शिकार खाल्लेली आहे आणि सुस्त झाल्यामुळं दिसतंय का आता क्लिअर?
ठीक आहे, परत परत हा दिसत.
सुस्त झाल्यामुळं. तुमचं नाव काय मामा?
असू दे. अगं हे अर्जुन बाबा अगं
अर्जुन बाबर आगळगाव यांच्या घरी पहिलेही त्यांनी साप वाचवलेले आहेत आणि याही सापाला त्यांनी वाचव येत नाही बाळा तुझ्याकडे आणि वाचवलेला आहे. त्यानं काहीतरी असं भक्ष्य खाल्लेलं आहे भयानक की एकदम भरपूर खाल्लेलं आहे.
घाबरे
हल्ला लाख कधी तुम्ही बरणी आणा आता,
बरणी बरणी आहे का?
बरणी नाही वायरीची पिशवी आणा त्याला द्या.
नाही नाही भरणी. ते बरणी
त्यानं काय
ए.
दे ती.
आता म्हणलं माराय नको म्हणलं, तुम्ही आला तर बरं, नाही तर काय
ती ती
नाही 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 येतोय सोडा मी सांगितल्यानंतर.
करायचं.
त्यानं मित्रांनो काहीतरी भक्ष्य खाल्लेलं आहे. असा साप जरी मान व्यवस्थित आला तर खरोखर मी तुम्हाला दाखवलं.
ते पिशवी दिली तर चालते का तेव्हा ती?
हां चालतंय की त्याला ते त्रास होऊन त्यानं काय खाल्लंय मला हेच कळना झालंय. असा अजगरासारखा सुंद झालाय खाऊन.
खाऊन सुंद आहे.
हा
भरणी भरणीमध्ये
एकदम सुंद झालेला आहे. नागच आहे विषारी.
ए भरणी कुठे आहे?
हलणाऱ्या गोष्टीला
ह्यो पहिला पहिला गवतात इथं तो ऊस पाणी पाजत होतो का नाही,
हा
हेच होता.
ह्योच होता ते गवतात असा फडी काढून पळायला आलता माझ्या मा- माझ्या बघलं
छान असा नाग आहे. त्याला लावू नका लावू नका भैया.
अयो
आणि मित्रांनो सांगण्यास तात्पर्य शेतकऱ्यांना त्याला तुम्हाला पाठी हलवल्यानंतर लक्षात आलं की हलणाऱ्या गोष्टीला साप केंद्रित होतोय मामा, बरोबर?
याला सारखं
होय.
हलणाऱ्या गोष्टीला. आणि मी तुम्हाला सांगितलं तर काहीतरी त्याच्या पुढे हलवा, त्याने भक्ष्य खाल्लंय तो थांबेल.
ती सारखं पाठी आलो, तुम्ही आल्यावर तुमचा आवाज ऐकला ते लागलं पळायला इकडे चाललो होतो.
मग नाही त्याला आवाज येत नाही मामा, कान नसत्यात, हे तुमचा गैरसमज आहे.
मग मग कसं काय केलं मग?
त्याला धोका तुमचा कमी वाटला, तुम्ही हलवत बसलात ना त्याला वाटलं हे कायमचंच काहीतरी परमनंट आहे.
हा
सापांना बुद्धी नाही आहे, सापांना कान नाहीत.
बर.
आणि असा जरी साप चावला तर मृत्यू अटळ आहे, उपचार नाही झाला तर.
हम्म.
तुमच्या लक्षात आलं? आणि काहीतरी खाल्ल्यामुळंच तो गावला, अन्यथा मलाही गावला नसता, तुम्हालाही मला सांगोस तर तो पळून गेला असता.
नाही नाही गेला असता पर मैदानला बघितला किती मैदानला.
आणि हां
हा
डेंजरस आहे. नाही ते चेक करता येत नाही सर, वन्यजीव आहे, त्याला सुरक्षित पकडून त्याच्या अधिवासात आहे तर सोडायला लागते.
मैदानला थांब, इथं उभं राहा. त्याला धरायचं नाही, कुठं जायचं नाही वर.
हे घ्या.
त्याला ही कर की, भरणीत घाल की.
भरणीत जाणार नाही.
ते त्याला त्रास होईल ते भक्ष्य खाल्लं.
पिशवीत घालण्यापेक्षा भरणीत घाल.
त्याची उलटी न होता त्याला सोडलं पाहिजे. आणि नाही जरी ते भक्ष्यासहित सोडला, त्याला नाही पचलं तर हाल आहे बाबांनो. ओके, भरणीच घ्यायला लागतं. मोठी भरणी आहे जरासा डब्बा प्लास्टिकचा, ते दिसेल पण त्यांना.
भरणी भरणीच घ्या. भरणी भरणी घ्या मोठी.
बारकं प्लास्टिक
मोठी भरणी घ्या.
भरणी भरणी डायरेक्ट
कुठं आहे तू ते की कुठं आहे तुला ती काय?
मुलगीचं लग्न झालं.
नाही अजून लग्न नाही, आता पुढल्या वर्षी करायचं आहे. तीच दुखालय, तिला खोकला आलाय श्रद्धाला, लय आजारी पडली, दोन सलाईन लावली.
मी म्हणलं हा हा म्हणताना आले नाही म्हटलं. त्या दिवशी लगेच ओळखलं ते म्हणलं
हा हम्म
हे करल,
खतरनाक आहे विषारी नाग मामा. शंभर माणसं मारायची याच्यात ताकद आहे. किती बरोबर तो शंभर माणसं मारू शकतो,
मारू शकतो.
एवढं त्याचं वाईट विषय नाही.
येईल इकडं तुमच्याकडं.
येत नाही, नाही येत,
हा तसं येत नाही का?
नाही येत. तसं हलणाऱ्या गोष्टीला साप केंद्रित होतोय. किती गैरसमज आहेत ते लोकांचे बघा ना. साप बघटला की
मग मग आम्हाला भ्या वाटलं म्हणून
तुम्हाला भीती, तुमचं माझं कामच आहे तुमची भीती दूर करणं.
मग तुम्हाला म्हटलं आम्ही सांगितलं दोनदा आम्ही धरलं, परत एक बडमी पीस धरला नाही का इथं?
हा हा दामन होता.
दामन धरलं होतं इथं.
हम्म
मग तुम्हाला सरळ रस्ता दाखवला होता इथं आम्ही आहे.
आता आमचं पण काय होतंय सर, रोज कॉलवर तरी आपण किती अर्जंट दहाव्या मिनिटाला आलो हातातलं काम सोडून
होय, दहा मिनिटात आला तुम्ही
यावंच लागतंय, काय पर्याय नाही आहे ना.
आता.
कसं झालंय माहित आहे का याला, काहीतरी यानं न पचणारं खाल्लंय बघा.
हां होय होय.
तुमच्या लक्षात आलं?
हम्म.
दाबान कुठं आहे दाबान
हा कशाला
ऑपरेशन पण करावं भोल पाडायला
याला होल पाडायला
दाबन आता कुठं मिळणार?
मुळा बिळा घे की रे.
मुळा माग हाय तिथं
मारतोल नाही, हे करा की मारतोल असं.
ते पचन झालं बघा, ते काय तर पडलं बघा ते
काय पडलं?
शी केलेलं
सी केला त्यानं खोल ना दाबन.
दाबन आणतो
आणि मित्रांनो, बाबर
मुळा बिळा आणा.
मुळा पाड.
कुटुंब कुटुंबियांचं अभिनंदन की त्यांनी हा तिसरा साप वाचवलेला आहे या वस्तीवर.
थांब थांब मुळा
असा जरी वन्यजीव आढळत आला तर जवळच्या सर्प मित्राला बोलवून, जरा काय आवाज कमी करा,
आवाज कमी कर.
जवळच्या सर्प मित्राला बोलवून अशा सापाचा प्राण वाचवा. अन्न साखळीतला तो महत्वाचा घटक आहे साप हा, आणि याच्यापासून उपचार न झाला तर मृत्यू अटळ आहे, पडतो तो.
हे ना असं हे ना असं बुळक पाडतो ते.
आणि
हे ना पडता का? हे ना पडता,
खुरप्यान नाही,
कशाने
हे ना पडा, बुळक पडा बारीक बारीक नुसतं असं.
खुरप्यान कशाला?
हा?
एक बस का दोन?
मोठं पळ.
बस बस, त्याच्यातनं हवा जाते त्याला. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थानं मित्र आहे, खरा वाचवलेला आहे. शेतकऱ्यांनाच त्याला हलवून हलणाऱ्या गोष्टीलाच केंद्रित होतोय, शंभर टक्के सिद्ध झालेलं आहे. कोणीही सापाला मारू नका, साप वाचवा, निसर्ग वाचवा.
चला.
चला, ओके झालं. हे आता उलटी करतंय का डॉक्टरकडे न्यायला लागतंय मला कळना बाबाने.
नाही.
हे धरपूर आता पॅक केलाय.
ठीक.
जो जाड असा नाग होता तो सोडलेला आहे आणि पर्यावरणात छान असा रिलीज केलेला आहे. त्यानं भरपूर असं खाल्लेलं आहे, त्याचं भक्ष्य त्याला पचेल अशी आशा करतो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. तो सुंदररित्या त्याच्या अधिवासात विलीन झालेला आहे.